बैलगाड्या शर्यतींचा नाद असलेल्या लोकांना पंढरीनाथ फडके हे नाव नवीन नाही. अंगावर किलोभर सोनं, ऑडी कार आणि खिशात पिस्तूल घेऊन नेहमी एंट्री करणारे पंढरीनाथ फडके अर्थात पंढरीशेठ फडके हे नाव महाराष्ट्रात प्रत्येकांना तोंडपाठ आहे. बैलगाडा शर्यत म्हणजेच पंढरीशेठ फडके असं समीकरण बनलं आहे. पण या नावासोबत अनेक वाद आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीही जोडली गेली होती. महाराष्ट्र बैलगाडा असोसिएशनचे अध्यक्ष पंढरीनाथ फडके यांचं आज दुपारी निधन झालं आहे. पंढरीनाथ फडके हे पनवेल येथील विहीघर गावातील रहिवासी होते. बैलगाडा शर्यतीचे ते प्रचंड शौकीन होते. पंढरीनाथ फडके हे राजकारणात देखील सक्रिय होते. पण याच बैलगाडा शर्यतीतून त्यांनी अमाप पैसा देखील कमवला होता. बैलगाडा शर्यतीमध्ये सर्वात जास्त शर्यत जिंकलेला आणि सर्वात नामांकित बादल बैल त्यांच्याकडे आहे. मध्यंतरीच त्यांच्यावर खुनाचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. त्यानंतर त्यांनी भाजपाशी हातमिळवणी केली. मात्र फडके आपली दहशत कायम ठेवून होते. अनेक प्रकरणांमुळे ते कायम चर्चेत होते. गोल्डमॅन म्हणून त्यांची ओळख देखील होती. गळ्यात सोन्याच्या चैन आणि हातात सोन्याचं कडं घालून ते बैलगाडा शर्यतीत नेहमी हजर राहत होते. त्यांच्यावर पंढरीशेठ फडके विगरवाला बिनजोड छकडेवाला असं गाणं देखील तयार करण्यात आलं होतं. ते गाणं काही वर्षातच चांगलंच व्हायरल झालं होतं. काही वर्षापूर्वी कल्याणमधील राहुल पाटील यांच्यावर गोळीबार प्रकरणात फडकेंना अटक झाली होती. काही काळ त्यांची रवानगी ही तुरुंगात करण्यात आली होती. पण अलीकडेच ते जामिनावर बाहेर आले होते. जेलमधून बाहेर आल्यानंतर फडके यांची प्रकृती खालावली होती. त्यांचे समर्थक हे अक्षरशः चिंतेत होते. अखेरीस आज अल्पशा आजाराने पंढरीनाथ फडके यांना देवाज्ञा झाली. बैलगाडा शर्यतीसाठी कोर्ट व इतर शासकीय दरबारी फडके यांनी पुढाकार घेतला होता. त्यांच्या निधनामुळे बैलगाडा शर्यत असोसिएशनची मोठी हानी देखील झाली आहे व त्याचे शोक अनेक स्तरावरून व्यक्त होत आहे. पंढरीशेठ फडके बद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तसेच या दिलदार हस्तीला bol bindaas टीमकडून भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की शेअर करा व आपल्या bol bindaas या चॅनलला सबस्क्राईब करायला.